अहिल्यानगर सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण. आदिवासी महिलांवरील अन्यायाविरोधात लढा. नगर पाथर्डी अहिल्यानगर येथे आदिवासी भटक्या मुक्ती जाती जमाती संघटना महाराष्ट्र आणि बहुजन मुक्ती संघटना महाराष्ट्र यांच्या नेतृत्वाखाली आत्मक्लेश उपोषण सुरू करण्यात आले आहे. पाथर्डी पोलीस स्टेशन येथे असलेल्या महिला कर्मचारी मनीषा घाणे यांच्यावर निलंबनाची कारवाई होऊन न्याय आणि इतर महिलांना धक्काबुक्की करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असा आरोप करत संबंधित कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुनिता संजय भोसले आणि यांच्या कुटुंबियांनी हे उपोषण सुरू केले असून हा लढा अन्यायाविरोधात असून दोषींवर त्वरित कारवाई करण्याची मागणी प्रशासनाकडे बहुजन मुक्त संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांनी पाठिंबा देऊन सुनिता संजय भोसले त्यांच्या कुटुंबियांनी न्याय विरोधात लढा देण्यासाठी पाठिंबा दिला. कार्याध्यक्ष उत्तमराव सावंत, उपाध्यक्ष सचिन खंडागळे, सचिव अशोकराव दळवी, अध्यक्ष अशोकराव ससाने, शेवगाव तालुका महिला अध्यक्ष सुनिता संजय भोसले व इतर कार्यकर्ते उपोषणासाठी उपस्थित होते.
मी बाळासाहेब शामराव गायकवाड, आदिवासी भटकं संघटनेचा अध्यक्ष, त्याचप्रमाणे बहुजन मुक्ती संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष. माझ्याबरोबर आमच्या संघटनेचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष उत्तमराव सावंत, संघटनेचे सचिन खंडागळे, अशोकराव दळवी आणि हे भोसले कुटुंब या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी मुद्दामून मी या ठिकाणी हजर आहे. तर याची वस्तुस्थिती अशी आहे, सुनिता संजय भोसले हिच्या मुलीला गावातील आगस खानमधील दराडे कंपनी आणि जेधे कंपनीने अपहरण किडनॅप केलं होतं. त्याला दाद मागण्यासाठी त्यांनी फिर्याद दिली होती. फिर्यादीची त्यांनी गावामध्ये बसून मिटामिटी केल्यानंतर त्यांनी सचिन लिमकर साहेबांनी बी समरी दाखल केली. बी समरीच्या विरोधामध्ये सुनीताबाईंनी पुन्हा कोर्टामध्ये तक्रार दाखल केली की माझ्यावर दबाव आणून बी समरी त्यांनी दाखल केलेली आहे, परंतु माझी तक्रार तशीच आहे. म्हणून त्यांनी पुन्हा पोलीस स्टेशनला तक्रार केली की हे माणसं मला त्रास देतात. बी समरी झाल्यामुळे तिला त्रास झाल्यामुळे ती पोलीस स्टेशनला अर्ज द्यायला गेली. अर्ज दिल्यानंतर आठ दिवसांनी पुन्हा चौकशीसाठी गेली की अर्जाचं काय झालं काय नाही म्हणून चौकशीसाठी गेली असता त्या ठिकाणी संबंधित ठाणे अंमलदार आणि मुटकुळे साहेब, पी I Mutkule साहेब, काते साहेब, अजून कोण होते, हा मुटकुळे साहेब पी I आणि
साहेब साहेब नंतर आले, भांडण झाल्याच्या नंतर.
थोडं कट करा.
सुरुवातीला ह्या बाई त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये दाद मागण्यासाठी गेले असता त्यांनी सांगितले की तू खोटे नाटे केसेस करते, तुझ्या विरोधा विरोधामध्ये बी समरी दाखल झालेली आहे, तू पोलीस स्टेशनला आली तर आता नवीन कलमाप्रमाणे तुझ्यावर एकशे पंचावन्न दाखल करू, तीनशे त्रेपन्न ऐवजी ती एकशे पंचावन्न दाखल करू. या बाईंनी त्यांना दाद मागितली, विषय मागितलं, म्हणले की माझ्यावर कशासाठी तुम्ही एकशे पंचावन्न दाखल करता, हे पब्लिक बूथ आहे, पोलीस स्टेशन पब्लिक बूथ आहे, आमच्या तक्रारी आम्ही इथं नाही मांडायचे तर मांडायचे कोणासमोर. परंतु त्यांच्या तक्रारीची दखल न घेता अधिकाऱ्यांनी सांगितलं की या बाईला पोलीस स्टेशनच्या बाहेर काढा म्हणून मनीषा घाणे या मॅडमने त्यांना धक्काबुक्की केली आणि कमरात एक लात मारली आणि तिला सांगितलं पुन्हा जर तू पोलीस स्टेशनला आली तर तुझ्यावर एकशे पंचावन्न प्रमाणे दाखल गुन्हा दाखल करू आणि पुन्हा तुला जेलमध्ये टाकून देऊ, अशी धमकी दिल्यामुळं ही बाई तिथं रडत होती. रडत असताना संघटनेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी विचारलं काय झालं, तर त्यांनी अशा अशा पद्धतीने मला पोलीस स्टेशनमध्ये वागणूक दिली म्हणून मी आता जीव देते, मी आत्महत्या करणार, मी जाळून घेणार आहे. परंतु संघटनेच्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं की त्या बाईला दाद मिळवण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी एस पी कार्यालयासमोर बसलेलो आहोत आणि संघटनेच्या वतीने या ठिकाणी कार्यकर्ते आणि आम्ही एकत्र त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. म्हणून माझी अशी विनंती आहे एस पी कार्यालयाला, एस पी साहेबांना की त्या बाईला इथं न्याय मिळाला पाहिजे, तिने जी फिर्याद दाखल केली त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे, तरच ती बाई या ठिकाणी उपोषण सोडेल आणि तिच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर सगळी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील, याची तुम्ही गंभीर दखल घ्या. अन्यथा संघटनेच्या वतीने आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत, तुम्हाला कुठे आम्ही इथं सोडणार नाही. Thank you.
संजय भोसले, राहणार मी आगसखांड, पाथर्डी तालुका, अहमदनगर. माझी मी तक्रारीसाठी चौकशी चौकशीला गेलते पाथर्डी पोलीस स्टेशनला. तर गानाडे मॅडम गानाडे मॅडम ते मॅडमनी चौकशी काय त्यांच्या पैसे तिच्या पैसे काय नव्हती माझी. माझी शेख साहेबापाशी चौकशी होती. शेख साहेब म्हणजे बुटे साहेबाच्या हाताखालचे पोलीस पोलीस तर ते नवीन आलेले आहेत. त्यांच्यापाशी पीने आपला अर्ज दिलेला होता. ते म्हणले बाई तू अर्ज त्याच्या पैसे दिला, त्याच्या पैसे चौकशी तुझी राहणार. म्हणून मी त्यांना विचारायला गेले तर गानाडे मॅडम म्हणले साहेब ह्याची ह्या बाईचं खोटं नाटक करते, ह्या बाईची तक्रार आपल्याला काही घ्यायची नाहीये, ह्या बाईला पोलीस स्टेशनला येऊन पण नाही द्यायचं, पोलीस स्टेशनला आली तर पोलीस स्टेशनच्या बाहेर काढायची तिला, नाहीच पोलीस स्टेशनच्या बाहेर जर गेली तर त्याचं एकशे पंचावन्नचा गुन्हा आहे, ते गुन्हा दा दाखल करण्यात येणार आहे. तर मी म्हणलं मॅडम तुझ्यापाशी माझे तुमच्यापाशी काय तुझ्यापाशी काय चौकशी नाहीये, लेडीजचं काही तुझ्यावर न तुझ्यावर काय तुझ्यापाशी म्हणजे लेडीजचं लेडीजची जेव्हा तक्रार येईन त्या टायमाला साहेब तुला चौकशीला बोलीत येत म्हणजे त्यांच्या संरक्षणासाठी. तर मी म्हणलं मॅडम तुझं माझं काही संबंध नाहीये, मला साहेबाला विचारून द्या. शेख साहेबाचं माझं बोलणं चाललं, आमचं बोलणं होऊन द्या, बोलणं झालं तर मी पोलीस स्टेशनच्या बाहेर जाणारच आहे, कारण पोलीस स्टेशन त्यांचंच आहे बुवा, अधिकाऱ्यांचं त्यांचंच आहे, आमच्या पारधी समाजचं नाहीये.
पारधी समाजचं नाहीये. जातीवाद जातीवाद समाजमध्ये चालला, जातीवाद पोलीस स्टेशनला पण चाललेला आहे सरकारी. तर मी काय म्हणते साहेब, मी जर पोलीस स्टेशनला चौकशीसाठी जर आरोपीसाठी जर गेले, आरोपी सचिन दराडे सचिन दराडे शे चार जण त्यांचे पिल्लू, सचिन दराडेचं काय म्हणतात ते माझ्या देखत तुम्ही माझे पिल्लू येत. आरोपी म्हणजे सचिन दराडेचे कोण पिल्लू, मी कोण पारधी, पारधीनबाई. तर मी त्यांचं काहीच राडा झाला ते ती पण मी चौकशी नाही घेतली. माझी चौकशी अधिकाऱ्यापाशी आहे, कर्मचाऱ्यापाशी आहे. मला मग गाण्याड्या मॅडमने हानमार केलेली आहे, धक्काबुक्की केलेली आहे, माझं सिजर झालेलं आहे, कुटुंबाचं ऑपरेशन झालेलं आहे, मला बराचसा त्रास होऊ राहिलेला आहे. आणि मला उपास येत सोमवार, कालची शिवरात्र, आजचा अमर उपासन. ह्या माझ्या एस पी साहेबांनी जर न्याय नाही दिली तर मी उपासन सोडू शकत नाही. मी अमर उपासन करणार म्हणजे करणार. तर माझी
हा, बोला.
पोलीस प्रशासनाची माझी जोपर्यंत न्याय होत नाही, जोपर्यंत माझी न्याय देत नाही तोपर्यंत मी अमर उपासन सोडू शकत नाही.